नमस्कार, मी स्वरा सुनील चव्हाण आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. ही एक दोन दिवसापूर्वी पूर्ण केलेली ऑर्डर आहे, ज्यामध्ये मेनू होता भात, डाळ, छोले, पुरी, पापड, लोणचे, कोशिंबीर. ही आम्ही डाळीची तयारी सुरू केली आहे. कटिंग वगैरे करून ठेवलं आहे. मग आमचे शेफ याला फोडणी देतात आणि डाळ तयार करतात. सगळं रेडी झालेलं आहे. असं कटिंग करून ठेवले जाते. डाळ शिजवून घेतलेली आहे कुकरमध्ये. अशा प्रकारे डाळ फोडणीला गेली आणि तिला मस्त उकळी फुटलेली आहे. कसा छान कलर आला आहे बघा डाळीला. आता ही पॅकिंग करून व्यवस्थित पॅक करून ठेवली जाते, कारण की बरीच कामं बाकी आहेत. छोले बनवायचे आहेत, भातही रेडी करायचा आहे, पापड आहेत, पुऱ्या आहेत. त्याच्याशिवाय ही ऑर्डर दहिसरला नेऊन जायची आहे, कारण की ही काही पोर्टरने जाणारी ऑर्डर नव्हती, म्हणून स्वतःच जावं लागते कधी कधी. आता हे छोले बनवून घेतलेले आहेत आम्ही. छोले मी कुकरमध्ये शिजवून घेतले होते. आता हे छोले फोडणीला जातील आणि मस्तपैकी तयार होतील. हे बघा, हे तयार झालेले आहेत. आता पॅकिंग करून आम्ही ते ठेवून देऊ. आता सोबत पुरीची तयारी चालू आहे. पापडी पुरीसोबत घेऊन जातील. पुरी काटून घेतलेली आहे. कशी टम्म फुगली आहे पुरी. एका साईडला आम्ही कोशिंबिरी चं काम चालू केलं होतं, कारण की ती थोडी थंड असेल तर छान लागते. पुऱ्या झालेल्या आहेत. भात आम्ही अर्धा तास आधी भिजत घातला होता किंवा जास्तच वेळ झाला असेल. फक्त आता गरम पाण्यात उकळी काढून भात रेडी करून घ्यायचा आहे. हा जिरा राईस आहे. अशा प्रकारे आमचा मेनू तयार आहे. छोले, भात, वरण, पापड, लोणचे, कोशिंबीर, पुरी. ही ऑर्डर आता आम्ही घेऊन चाललो आहे. अशाच छान छान ऑर्डर देण्यासाठी नक्की आम्हाला कॉल करा आणि आमचे व्हिडिओ पाहत राहा. बाय.